शहादा तालुक्यातील शेकडोंवर ग्रामस्थांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. यात ग्रामपंचायत सदस्यांचा समावेश असून शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पक्षाचा गमछा देऊन स्वागत केलं. शहादा तालुक्यातील कंसाई ग्रामपंचायतीचे सदस्य लक्ष्मण पवार, सुनील ब्राह्मणे, सुदाम पवार व माजी सदस्य दोघ्या पाडवी यांच्यासह असंख्य ग्रामस्थांनी प्रवेश केला. त्याचप्रमाणे रायखेड, नांदेरखेडा, कुडावत गावातील ग्रामस्थांचा प्रवेश झालेल्यांमध्ये समावेश आहे. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पक्षाचा गमछा देऊन स्वागत करीत त्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी तालुका प्रमुख मनलेश जयस्वाल, शहर प्रमुख जितेंद्र जमदाडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र पेंढारकर, माजी नगरसेवक सुपडू खेडकर, रवी जमादार, माजी नगरसेवक हिरालाल हिरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती छोटू पाटील, राजरत्न बिरारे, हितेंद्र वर्मा, विजय गायकवाड, जयसिंग ठाकरे, एकनाथ ठाकरे, अशोक वसावे, योगेश कोठारी, महेश पाटील, धनराज जयस्वाल, प्रवीण सेंदाने, प्रवीण बोर्देकर, मनोज पाथरवट उपस्थित होते.